नमस्कार, Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज दिनांक 26 मे, तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले रेमाल चक्रीवादळ आज धडकणार. तर याचा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जे आहे पुढील काही तासामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे चक्रीवादळ सध्या जे आहे बंगालच्या किनारपट्टीवर या ठिकाणी आलेले आहे आणि हे सायंकाळच्या सुमारामध्ये दुपारनंतर जे आहे हे चक्रीवादळ बंगालच्या किनारपट्टीवर धडकणार आहे. तर हे चक्रीवादळ या ठिकाणी धडकल्याच्या नंतर जे आहे राज्यातील महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज सायंकाळच्या सुमारामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये जे आहे जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नाशिक, तसेच कोकण भागामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, तर या भागामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज सायंकाळच्या सुमारामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज सायंकाळच्या सुमारामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.